नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
जागतिक पर्यटन, प्रवास आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचा उत्सव असलेला वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम कार्निव्हल नुकताच I I B M संचलित जेट इंडिया कॉलेजच्या वतीने उत्साहात व यशस्वीरित्या आकुर्डी येथे पार पडला. या कार्निव्हलला पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक, तज्ज्ञ तसेच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी एअर इंडिया एक्सप्रेसचे स्टेशन व्यवस्थापक सनी चोप्रा, पुणे इंडो थाय विमानतळ व्यवस्थापनाचे मनोज शर्मा, ethical travel professional association of इंडियाचे उपाध्यक्ष श्वेता उंडरे, ट्रॅव्हल एजन्सीज असोसिएशन पुणेचे अध्यक्ष निलेश भन्साळी, जेट इंडिया कॉलेजच्या संचालिका शिरीन वस्तानी आदी मान्यवर उपस्थित होते. केम्ब्रिज ग्रुप ऑफ स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय वर्णेकर यांचे बहुमूल्य सहकार्य या कार्निवलला लाभले.
मी शिरीन बस्तानी, सीईओ, जेट इंडिया कॉलेज. आज अ, हमारा कार्यक्रम है travel and world travel and tourism दोन हजार सव्वीस. हे कार्यक्रम आम्ही आता सतरा वर्ष झाले आम्ही हे कार्यक्रम करत आहे आणि ये कार्यक्रम का जो मेन उद्देश है, अ, जो मोटिव्ह आहे, हे खूप क्लिअर आहे की आपण आपले जे स्टुडंट्स आहे, आपले स्टुडंट्स ट्रॅव्हल अँड टुरिझम डिग्रीचे स्टुडंट्स आहे, डिप्लोमाचे स्टुडंट्स आहे, हे स्टुडंटला आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे.
हे प्लॅटफॉर्मसाठी आपण हे एक कार्निवल ॲक्च्युली केलेले आहे आणि आपण खूप वर्षापासून करत आहे. हे कार्यक्रममध्ये ते वेगळं वेगळं मॉडेल्स तयार करत आहे वेगळं इंड कंट्रीजच्या. आता आज आमच्याकडे एक थर्टी फाईव्ह ते फॉर्टी पर्यंत डिफरंट डिफरंट कंट्रीज प्रेझेंट केलेले आहे आणि हे करायला स्टुडंट्सला दोन महिना लागत आहे, कारण it's a live model, म्हणजे एक लाईव्ह मॉडेल सारखा होत आहे हे. आणि हे मॉडेलमध्ये तुमची आयटनरी म्हणजे तुम्हाला जर फॉर एक्झाम्पल स्वित्झर्लंडला जायचं आहे तर स्वित्झर्लंडला जायला काय तुम्हाला पाहिजे, आयटनरी काय आहे, कल्चर तिकडे काय आहे, हे सगळं तुम्हाला ते दाखवणार आहे आणि इन अ लाईव्ह वे, म्हणजे you can actually feel it के तुम्ही स्वित्झर्लंडमध्ये आहे. अशा फॉर्टी कंट्रीजमध्ये तुम्ही स्वतःला ॲक्च्युली एक्सपिरियन्स करू शकते की तुम्ही तिकडे आहे. आणि हे छान प्रकारे स्टुडंट्सनी प्रेझेंट केले आणि हे करून आपल्याला एक प्रिन्सिपल्स, खूप प्रिन्सिपल्स होते महाराष्ट्राचे, ते आपल्याला खूप सपोर्ट केले. तर आपल्याला असं वाटते की प्रिन्सिपल आले तर आपला सत्कार पण करायला आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर एक तीन वर्षापासून आम्ही एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड स्टार्ट केलेले आहे. हे सगळे प्रिन्सिपल्स जे आहे, जे खूप वर्षापासून इन एज्युकेशन फील्डमध्ये आहे, काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलेले आहे मोठं, तर आपण ते सत्कार करत आहे. आज आपल्याकडे जवळजवळ एक एकशे पन्नास प्रिन्सिपल आलेले होते, फॅमिली सोबत आले, हे मला खूप छान वाटले. आता मी रीड करू शकत नाही, पण खूप लांब आले प्रिन्सिपल्स. आता मला एक प्रिन्सिपल भेटले आणि ती म्हणजे विदर्भ, चाळीसगाव, हे सगळं प्रिन्सिपल खूप लांबून आले. तर प्रिन्सिपलला धन्यवाद. हे कार्यक्रममध्ये आपल्याला every year D O T, Department of Tourism, Maharashtra Tourism Department, E T P A आणि माटो जे आहे आणि आपले अजून बरेचसे असोसिएशन, ट्रॅव्हलचे असोसिएशन जे आहे, टॅप, हे सगळे जे असोसिएशन्स आहे आपल्याला सपोर्ट करत आहे हे कार्यक्रमसाठी. ते सगळेच ॲक्च्युली चीफ गेस्ट आलेले होते आणि भरत लांगी सर जे डेप्युटी डायरेक्टर आहे ऑफ महाराष्ट्र टुरिझम, ते सुद्धा आलेले होते आणि ते छान बोलले, महाराष्ट्राचं आपल्याला प्रमोशन करायचं आहे आणि काय छान आहे बघायला इन महाराष्ट्र, ते आपल्याला प्रमोट करायचं आहे. तर धन्यवाद बोलते सगळंच चीफ गेस्टला पण मी. आणि हे कार्यक्रममध्ये आज जवळजवळ एक पाच हजार पर्यंत लोक व्हिजिट केलेले आहे. अजून आता एक साडेपाच वाजले आहे, तर सुद्धा आपल्याकडे हे फुटफॉल आहे आणि नेक्स्ट इयर आम्ही अजून काहीतरी नवीन प्लॅनिंग, नवीन काहीतरी घेऊन येणारच आहे. धन्यवाद.
नमस्कार, निगडी येथील विज्ञानंद भवन हायस्कूल, त्या हायस्कूलमधला मी प्रतिनिधी आहे, साहेबराव जाधव, शिक्षक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आयोजकांच्या वतीनं जेव्हा आम्हाला पत्र आलं की तुमच्या मुलांसाठी एक स्वतंत्र व्यासपीठ आम्ही निर्माण करून देतोय या कार्निवलमधून, तिथेच मला अ, या कार्यक्रमाला खूप मोठे धन्य द्या धन्यवाद द्यावेसे वाटले. कारण मुलांना व्यासपीठ देत असतानाच ट्रॅव्हलच्या विषयीची माहिती, अनेक असणारे प्रोजेक्ट आज आमचे विद्यार्थी प्रत्यक्ष येऊन पाहतायत. एक अनमोल संधी आयोजकांकडून आम्हाला मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. आणि मुलांसाठी एक सुवर्ण पर्व किंवा एक सुवर्ण संधी, एक व्यासपीठ निर्माण करून दिल्याबद्दल धन्यवाद.
मी मचाले रमेश रामचंद्र, प्राचार्य, श्री छत्रपती हायस्कूल ज्युनियर कॉलेज, भवानीनगर. आज या ठिकाणी वर्ल्ड ट्रॅव्हल्स अँड टुरिझम आणि जेट इंडिया यांच्या वतीनं बेस्ट प्रिन्सिपल हा जो पुरस्कार या ठिकाणी दिला, हा पुरस्कार मी माझ्या संस्थेच्या वतीनं आणि सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या मते वतीनं, कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी त्याचा स्वीकार करतो. आणि खरोखरच वर्ल्ड टुरिझ टुरिझम यांच्या वतीनं किंवा जेट इंडिया यांच्या कंपनी या कंपनीच्या वतीनं दिलेला हा पुरस्कार पुढं भविष्यामध्ये आम्हाला प्रेरणादायी ठरेल आणि यातून आम्हाला एक नवीन प्रेरणा या ठिकाणी मिळेल. त्यासाठी जेट इंडिया आणि या टुरिझम कंपनीचे मी शतशः आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी महेंद्र भोसले, मुख्याध्यापक, गीता मंदिर शाळा, चिंचवड. आज या ठिकाणी I I B M group of इन्स्टिट्यूटचे जेट इंडिया मार्फत मला निमंत्रित करण्यात आलेलं होतं. सकाळी आल्यापासून हा जो कार्यक्रम मी पाहिला, अतिशय नीटनेटका, सुरेख आणि I I B M विद्यार्थ्यांच्यासाठी जे काही या ठिकाणी मोटिवेशन केलं जातं, अतिशय सुरेख आहे. विशेषतः आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मानवाची जी जीवनशैली बदललेली आहे, त्याच्यामध्ये आहाराबरोबर विहार हे म्हणजेच पर्यटन हे किती महत्वाचं आहे. मी तर म्हणतो की या कॉलेजमधून बाहेर पडणारे विद्यार्थी किंवा पर्यटन क्षेत्रामधून विद्यार्थ्यांना दिले जाणारं नॉलेज हे पर्यटन डॉक्टरच आहेत. कारण माणसे माणूस जेव्हा कितीही करोडपती असला तरी सुद्धा त्याला शेवटी कुठेतरी दोन चार दिवस वेगळ्या ठिकाणी एक निवांतपणा हवा असतो आणि त्यासाठी एक चांगल्या आणि नीट नियो व्यवस्थित नियोजन करणाऱ्या एका संस्थेची गरज असते. हे विद्यार्थी यांचं हार्डवर्किंग अतिशय स्तुत्य, कॉलेजचं उपक्रम अतिशय स्तुत्य आहे.
My name is Arushi Goyal और ये प्रोग्राम मुझे बहुत अच्छा लगा. लाइक बहुत ही यूनिक फंक्शन है ये और इस टाइप का कुछ एक्सपीरियंस मैंने फर्स्ट टाइम किया है अपनी लाइफ में और मुझे बहुत अच्छा लगा सारे बच्चों को देख के, लाइक अलग अलग स्कूल से अलग अलग उन्होंने सारे स्टेट्स को रिप्रेजेंट किया इंडिया के and through their dances and their attires and everything, so I totally love the vibe.
Seat belt. To fasten your seat belt, insert the metal tab into the buckle until you hear a click sound. To unfasten the seat belt, lift the metal tab and pull ends apart. We request all passengers to keep your seatbelt fastened throughout the flight.
Oxygen mask. In case of decompression, oxygen mask will drop automatically from the panel above your head. Pull the mask firmly down, place it over your nose and mouth while breathing normally. We recommend you to wear your mask before helping out others.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.